छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे पंचेचाळीसावा राज्याभिषेक सोहळा आज किल्ले रायगडावर साजरा केला जातोय आणि या निमित्तानं रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. दरवर्षी शिवरायांच्या राज शिव राज्याभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी शिवप्रेमींची मोठी गर्दी होत असते. तर दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा खासदार संभाजीराजे या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे दुर्गेश्वर रायगडावर ते रोपवे शिवाय चढणार असल्यामुळे शिवप्रेमींमध्ये सुद्धा कमालीचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय.